नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे, अर्जुन चैतन्याला सांगतो की मिसेस सायली ॲग्रीमेंट संपल्यानंतर लगेच हे घर सोडून कुसुमताईकडे राहायला जाणार. हे ऐकून आता चैतन्याला वाईट वाटतं. तर इकडे सायली अर्जुनला झोपून देते आणि बॅग वगैरे भरून अर्जुनला सोडून निघून जाण्याच्या प्लॅनमध्ये असते. आता सायली बॅग घेते आणि अर्जुनच्या डोक्यावरून हात फिरवते आणि लगेच तिकडनं हळूच बाहेर पडते. आता सायली रूममधनं बाहेर पडलेली असते तर ती सर्व घर फिरून बघत असते, सगळीकडे बघत असते. मात्र अर्जुन इकडे शांतपणे झोपलेला असतो. त्याला कसलीही कल्पना नसते की मिसेस सायली हे घर सोडून जाणार आहे म्हणून. आता सायली हळूच दरवाजा खोलते आणि दरवाजातनं बाहेर निघते. आता सायली घर सोडून जाणार आहे, मात्र अर्जुनला याची कल्पनाही नसते. अर्जुन उठतो आणि मग बघतो तर मिसेस सायली बाजूला नसते. मग अर्जुन विचार करतो की मिसेस सायली गेली कुठे असेल. अर्जुन उठतो आणि बाहेर निघणारच असतो, तेव्हाच तो बघतो तर टेबलवरती एक चिठ्ठी ठेवलेली असते आणि तो ती चिठ्ठी घेतो आणि बघतो. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की सायली म्हणते की मी हे घर सोडून कायमची कुसुमताईकडे राहायला जात आहे. आता अर्जुन हे वाचतो, त्याला खूप वाईट वाटतं. आता अर्जुन लगेच सायलीच्या मागावर जाईल का, तिला परत घरी आणेल का, हे बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.